नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय अगदी कमी किमतीतला आणि छोटा प्लॉट. मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी हा प्लॉट अगदी उत्तम आहे. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण इतकी स्वस्त जमीन आणि तोही छोटा प्लॉट आपल्या बजेटमध्ये असणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. मी sanadi property channel owner Mister JM Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आम्ही 10 दिवस आधीच व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर टाकत असतो. त्याचबरोबर जे काही छोटे प्लॉट असतात, म्हणजेच की अर्धा एकर, 1 एकर यांचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर घेत नाही. ते व्हिडिओ किंवा त्याची माहिती आम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवर देत असतो. त्यामुळे ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे अर्धा एकर किंवा 1 एकरचा, त्यांना या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या माध्यमातून तो प्लॉटची माहिती मिळेल आणि तो प्लॉट तुम्हाला खरेदी करता येईल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राममध्ये सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. मित्रांनो, सदरची शेतजमीन जी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती आहे सातारा जिल्ह्यातील आणि पाटण तालुक्यातील. पाटणपासून फक्त 16 किलोमीटरवरती आणि साताऱ्यापासून फक्त 45 किलोमीटरवरती हा प्लॉट आहे. पाटण चाळकेवाडी रोडला असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट आहे. मातीचा आणि थोडाफार दगड माती मिक्स असणारा असा संपूर्ण सपाट हा प्लॉट आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या शेतजमिनीला लागून ओढा आहे जो बारमाही असतो.
थोडंफार पाणी आत्ता सुद्धा मेच्या महिन्यात सुद्धा त्याला वाहतं पाणी आहे. त्यामुळे आपल्याला इथे जर विहीर पाडाल किंवा बोर पाडाल तर या शेत जमिनीला आपल्याला संपूर्ण 12 महिने पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पाण्याची चिंता या जमिनीला अजिबात नाही आहे. आणि ही शेतजमिनीचा जो सातबारा आहे, ही शेतजमीन सिंगल सातबारा असलेली 7 एकरचा प्लॉट आहे आणि सातबारा नोंद याची जिरायत शेती म्हणून आहे. वरकस अजिबात प्लॉट नाही, म्हणजे वरकस किंवा पोट खराब असा कोणतीही नोंद नसलेला असा क्लिअर असा सातबारा आपल्याला मिळणार आहे. जिरायत शेतीचा सातबारा मिळणार आहे, तोही 7 एकराचा. मित्रांनो, हा 7 एकरचा प्लॉट आपल्याला मिळतोय फक्त 7 लाखामध्ये. हो, आपण बरोबर ऐकलंय, हा प्लॉट जो मिळतोय आपल्याला फक्त 1 लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे 7 एकरचा प्लॉट 7 लाखामध्ये मिळतोय. त्यामुळे मित्रांनो, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, त्वरित फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या आणि खूप सुंदर असा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 7 एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग 2 असलेली अशी ही शेतजमीन आहे. त्यामुळेच या शेतजमिनीची किंमत कमी आहे. म्हणूनच तुम्हाला हा प्लॉट 1 लाख रुपये एकरी मिळतो, कारण हा भोगवटादार वर्ग 2 आहे. परंतु ही शेतजमीन वर्ग 1 करता येणारी आहे. या शेतजमिनीचा सातबारा जो आहे तो नियंत्रित सत्ता प्रकार या पद्धतीचा हा वर्ग 2 आहे, त्यामुळे आपल्याला तो वर्ग 1 मध्ये करता येऊ शकणार आहे, त्याची चिंता अजिबात नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आता हा वर्ग 2चा प्लॉट 1 लाखात मिळतोय, त्यामुळे या सुवर्णसंधीचा फायदा आपण नक्की घ्या. भोगवटादार वर्ग 2 असलेली जमीन ही इतक्या कमी किमतीमध्ये मिळते, त्यामुळे या सुवर्णसंधीला सोडू नका. त्वरित फोन उचला आणि आपल्या sanadi property टीमशी संपर्क साधून आपलं प्लॉट व्हिजिट फिक्स करा. मित्रांनो, आपल्याला या शेतजमिनीला जो रोड उपलब्ध झालेला आहे तो पाणंद रस्ता आहे, कच्चा रोड आहे आणि डांबरीपासून हा साधारणतः 300 ते 400 मीटरचा कच्चा रोड आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल असा कच्चा रोड आहे, तो जो पाणंद रस्ता आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचा हा रोड मिळणार आहे. मित्रांनो, हा खूप सुंदर असा प्लॉट, मातीचा प्लॉट आणि संपूर्ण टेबल प्लॉट आणि पाण्याची सोय म्हणजेच ओढा बाजूला असलेला असा हा प्लॉट आपल्याला मिळतो फक्त 1 लाख रुपये एकर. लाईटसाठी थोडे खांब टाकून आपण इथे लाईटची व्यवस्था करू शकणार आहे किंवा सोलर पॉवर योजनेचा आपण इथे वापर करून लाईटची चिंता आपण दूर करू शकणार आहे. तर मित्रांनो, फोन उचला आणि इतका सुंदर प्लॉट आपल्या बजेटमधला 7 लाखामध्ये 7 एकर प्लॉट घेण्याची सुवर्ण संधी अजिबात सोडू नका. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त 20 दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त 20 दिवसात, तोही sanadi प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा बजेटमधील अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील. आणि आपल्या एका लाईकमुळे आम्हाला ऊर्जा मिळेल की अशी सुंदर प्रॉपर्टी आणि बजेटमधल्या प्रॉपर्टी आम्ही नेहमी तुमच्यासाठी उपलब्ध करू. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला sanadi property YouTube channel share करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.